तिलाच उत्तर देताना म्हटलं की तपासावर तुमचा शंभर टक्के विश्वास आहे, मुख्यमंत्री गृहमंत्री योग्य पद्धतीने या सगळ्या गोष्टी मार्गी लावतायत. अशाही परिस्थितीमध्ये तुम्ही जर विरोधकांसोबत त्या मोर्चामध्ये उतरलात तर सत्ताधारी पक्षासाठी किती मोठी नामुष्की ठरणार आहे?
नाही नाही, तो काय विरोध, एक मिनिट ऐका ताई, हे विरोधकांचा मोर्चा बिर्चा नाहीये, हा सर्व सर्व पक्षीय मोर्चा आहे. त्याच्यात भाजपचे लोक त्या बैठकीला होते, शिवसेना शिंदे गटाचे लोक होते, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या गटाचे लोक होते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादाच्या गटाचे बी लोक होते. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादांचे dhananjay munde साहेब सोडून दोन आमदार आहेत, प्रकाशदादा सोळंके आणि विजयसिंह पंडित, ते दोघं बी मोर्चाला येणार आहेत.
हम्म. हम्म.
मी बी जाणार आहे. आमच्या नमिता मुंदडा आहेत, नमिता ताई का जाणार आम्ही? भारतीय जनता पार्टीचा पंकजा ताईंचा लोकसभेचा बूथ प्रमुख तो आहे संतोष, आणि नमिताताई मुंदडा यांचा सुद्धा बूथ प्रमुख तो आहे.
हम्म.
आमचा माणूस गेलाय, भाजपचा आहे, भाजपला जास्त लागलेला आहे, म्हणून भाजपच्या माणसासाठी आम्ही जायचं नाही आणि मित्र पक्ष बघायचा आणि आमची गळ्यात गळे घालायचं का?
हम्म. हम्म.
आम्ही जाणार. ते मोर्चा काय एकटा कोणाचा? हा जर मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेसने काढला असता तर आम्ही नसतो गेलो, पण हा मोर्चाची जी बैठक झालेली आहे, सर्व जाती धर्माचे लोक, त्याच्यामध्ये फक्त मराठाच होते का? नाही, काही दलित समाजाचे लोक होते, मुस्लिम बांधव होते, त्याच्यामध्ये ओबीसी मायक्रो ओबीसीचे लोक होते, धन धनगर समाज होता, व्हीजेएनटीतले सगळे प्रवर्ग होते, वंजारी समाजाचे लोक होते ना.
हम्म.
ही घटना तुम्ही जातीपातीवर नेण्याचा, यांचे जे Facebook अकाउंट आणि काय म्हणतात ते Facebook, व्हॉट्सअप, इन्स्टा, मला तर ते लय नावं बी येत नाही तुम्हाला सांगतो, Instagram, स्नॅपचॅट, कोणते काय काय म्हणते ते मला त्यातलं एवढं कळत नाही.
हम्म. हम्म.
परंतु ह्याच्यावरती जे एक टक्का अर्धा टक्का लोक जे हे उद्योग करतायत एवढ्यालाच बरं वाटत असेल, नव्याण्णव टक्के वंजारी समाजाला सुद्धा ही घटना पटलेली नाही.
हम्म.
आणि ह्या आमचा मराठा समाजाचा हा जो माणूस गेला ह्याचा नंबर लय अगोदर आहे. संगीत दिघोळे, आकाश गर्जे, किशोर फड, आता मध्ये गेला तो आंधळे बिचारा, तुम्हाला यादी भरपूर देऊ, निसार भाईची सुद्धा देऊ, जे कोण पराभूत झालं म्हणून गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या जवळचा असलेला निसार भाई पंचायत समितीला निवडून आला.
आमचे वडील पडले आणि ते निवडून आला म्हणून एका महिन्यातच तुम्हाला सांगतो ते जे आहे त्याचा म्हणजे ऍक्सिडेंट होऊन ते लगेच खलास झाला. आता त्याच्यानंतर अनेक वर्षांनी त्याचा पोरगा शिरसाळ्याचा सरपंच झाला. म्हणजे पंचायत समितीला ते निवडूनच कस काय आला म्हणून एक महिन्यातच गेला.
हम्म.
त्या निसार, मला वाटतं निसार पट्टेदार नाव आहे त्याचं, हे रेकॉर्डवर कुठे येणार नाही.
हम्म. तुम्ही
पण माझं म्हणणं आहे मुंबई तकचे तुमचे जे असते ना हे वार्ताहर,
हो. हा.
हम्म.
त्यांना वार्ताहरांना जरा उद्याच्याला शिरसाळ्याला पाठवा. मी जे बोलतोय ते खरं आहे का खोटं आहे, आणि मला खोटं आहे म्हणा, मी शंभर टक्के त्याला उत्तर द्यायला तयार आहे.